हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वाणी साहेब, जय महाराष्ट्र. मी विशाल बनकर. जुन्नर तालुक्यात हवा कुणाची हे म्हणण्यापेक्षा जुन्नर तालुक्याला एका सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे. जसं आत्ता दत्ता गवारी साहेबांनी सांगितलं की त्यांनी सांगितलं की शरददादांनी कामं केली आहेत, पण मला असं वाटतं की तालुक्याला एक नव्या चेहऱ्याची गरज आहे. याचं काय महाविकास आघाडी देईल तो चेहरा आम्हाला मान्य असेल, महाविकास आघाडी देईल तो चेहरा आम्हाला मान्य असेल, पण आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की तो उमेदवार कोणी दिला तो मशालीचा असावा.
माऊली खंडागळे? अच्छा, महाविकास आघाडी.
कारण शेवटी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आहोत. प्रत्येकाने सांगितलं, प्रत्येकजण आला, प्रत्येकाने प्रत्येकाचा स्वार्थ साधला, त्याच्यानंतर तालुक्याला वेगळं काही मिळालंच नाही. कोणी काही जरी सांगितलं तरी तालुका प्रत्येक बऱ्याचशा गोष्टीपासून आतापर्यंत वंचितच आहे. आपण म्हटलं घाटमाथ्यावर आल्यानंतर असं म्हटलं जातं की महाराष्ट्राचं स्वित्झर्लंड आहे जुन्नर तालुका, पण इथं तसं पाहिलं तर काहीच नाही. आज पाच पाच धरणं असून सुद्धा शेतकऱ्यांची अवस्था काय आहे. त्याच्यामुळं एक काहीतरी वेगळं व्हिजन असणारं नेतृत्व जुन्नर तालुक्याला मिळावं अशी आमच्यासारख्या तरुणांची मागणी आहे.
वेगळं व्हिजन असलेला नेता कोण आहे? महाविकास आघाडी केवळ सहानुभूती का, किंवा ते नेत्याचं काय असं आहे का बाबा त्यांनी आतापर्यंत एवढी कामं चांगली केलीत?
मुळात मुळात साहेब, महाविकास आघाडीला सहानुभूती हे कोण म्हणतं? सहानुभूतीवर चालण्यासाठी हे काय वेगळं काही आहे का? हे काय
महाविकास आघाडीच्या माणसाला उमेदवारी का द्यावी? तालुक्यासाठी ते काय करणार आहेत, त्यांचं व्हिजन काय?
महाविकास आघाडीचा नेता कोणी ना कोणी एक उमेदवार लढणारच आहे ना महायुती.
ते मान्य, पण त्यांना आमदार का व्हायचं, त्यांनी आमदार का व्हावं आणि कुठले प्रश्न मार्गी लावावेत?
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, शरददादा पाच वर्ष तालुक्याचे आमदार होते. त्याच्यानंतर आता जे महायुतीत आहेत विद्यमान आमदार, त्यांचे वडील वीस वर्ष आमदार होते, ते आता पाच वर्ष आमदार आहेत. हे प्रत्येकाला संधी मिळालेली आहे, पण वेगळं असं काही केलेलंच नाही. आणि आता जे चालू आहे सांगतो ना, ह्या सगळ्यांच्या वेगळं नक्की.
म्हणजे तो नवीन येईल तो पण वेगळं काय करणार नाही,
मग यांना जशी संधी दिली तशी त्यांना संधी द्यायला हरकत नाही ना काही.
म्हणजे संधीसाठी आमदारकी पाहिजे.
संधीसाठी शंभर टक्के नाही, पण मला सांगा ना, तशी तालुक्याच्या जनतेची निराशाची ना, तालुक्यातल्या जनतेसाठी आहे काय? आजही टोमॅटो मार्केटला तुम्ही गेला तर रांगाच आहेत. आजही पण तुम्ही ओतूर मार्केटला, ते ओतूरला आज कपर्दिकेश्वराची यात्रा आहे, जायला आपल्या आखाड्यापर्यंत जायचे चिखलाचे ना,
म्हणजे महाविकास आघाडीचा आमदार झाला का हे सगळे प्रश्न संपलेले असतील.
शंभर टक्के सुटणार. कारण चेहरा आजपर्यंत तुम्ही पाहिलं, उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेला कोविडमध्ये हाताळलेली परिस्थिती पूर्ण देशाने नव्हे तर जगाने पाहिलेली आहे. विजन असलेच नेतृत्व आहे. आजही आम्ही आधी हक्काने सांगतो की महाराष्ट्राला नेता कसा असावा, आदित्य ठाकरेंसारखा असावा. कारण का तर त्या माणसाकडे विजन आहे. आणि जो कोणी माणूस दिला जाईल तो महाविकास आघाडीचा कोणत्याही पक्षाचा असो, पण प्रामुख्याने आमची मागणी की तो मशालीचा असावा. पण जो कोणी असेल ते विजन असलेलं नेतृत्व असेल. कारण का तर पक्षाने आमच्या, आम्ही ज्यावेळेस मशालीचं म्हणतो त्यावेळेस आमच्या पक्षश्रेष्ठीकून ज्यावेळेस उमेदवार दिला जाईल त्यावेळेस तो अभ्यास करून विचार करून दिला जाईल की ज्याच्याकडे काहीतरी तालुक्याच्या जनतेसाठी करण्यासारखं असेल.
उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले, म्हणजे बाप मुख्यमंत्री, मुलगा कॅबिनेट मंत्री, संघटनेचे काय वाजले वेगळं सांगायची गरज नाही. कुठं कोण गुवाहाटीला गेलं, कोण कुठं गेलं. वास्तविक आदित्य ठाकरे यांनी जर संघटना पाहिली असती, बांधली असती तर ही वेळ आली नसती.
साहेब, ह्या सगळ्या गोष्टी बोलतायत, कोण करत नाहीये आणि कोण म्हटलं आदित्य ठाकरे कॅपेबल नाहीयेत? वरळी मला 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 पूर्ण सांगू द्या ना.
प्रश्न कॅपेबलचा नाही,
वरळी मतदारसंघाचे ते आमदार आहेत. धारावीमध्ये ज्यावेळेस कोविडची परिस्थिती आली होती, त्यांनी ज्या परिस्थितीने धारावीमध्ये कोविड हाताळला, दुसरा कोणी हाताळला तर सांगावं. ज्यावेळेस त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये पेंग्विन आणले त्यावेळेला सगळे म्हटले होते की हे काय केले. आज मुंबई महानगरपालिकेमध्ये एक मोलाचा वाटा उचलते पेंग्विन, जी लोक पाहायला, पर्यटक पाहायला जातात ते. दुसरी गोष्ट, आदित्य ठाकरे पालकमंत्री असताना पण महानगरपालिकेमध्ये जी जी कामं केली आहेत, आज मुंबई तुंबली असं म्हणावं लागत नाहीये की बाबा मुंबई तुंबली, मुंबई तुंबली. आम्हाला आमच्या नेत्याचा अभिमान आहे, कारण का तर खरोखर त्यांनी कामं केलेली. आणि जर नेतृत्व खरोखरच हे असेल, दोन हजार बारा पासून राजकारणात, दोन हजार बारा साली बाळासाहेबांनी त्यांच्याकडे जबाबदारी दिली. आपण सगळेजण म्हणतो की बाळासाहेबांकडे काहीतरी कौशल्य होतं, तर त्यांनाही पण आदित्य साहेबांमध्ये काहीतरी दिसलं असेलच ना.
म्हणजे बापलेक सत्तेमध्ये सहभागी झाले याचा तुम्हाला आनंद आहे
शंभर टक्के आनंद आहे. आजही पण उद्धव साहेबांनी सांगितलं आदित्य साहेबांना मुख्यमंत्री करा, आम्हाला आनंद आहे आदित्य साहेबांसारखा चेहरा.
शिवसैनिक म्हणून.
हो, शिवसैनिक म्हणून नाही, महाराष्ट्राचा एक सर्व, कारण मुळातच हुशार आहे, त्या माणसाकडे व्हिजन आहे. आदित्य साहेब हा व्हिजन असलेलं नेतृत्व आहे. नुसतंच चिखलफेक करायची किंवा काय करायचं म्हणून नाही, मला खरोखर नेता अभ्यासू वाटतो, म्हणून आदित्य साहेबांचा आम्हाला अभिमान आहे.
बाळासाहेब ठाकरे म्हटले होते, सामान्य शिवसैनिक राज्याचा मुख्यमंत्री झाल्याचं मला आवडेल. सामान्य शिवसैनिक म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे.
साहेब, बाळासाहेब ज्यावेळी बोलले होते त्यावेळेस राजकारण वेगळं होतं. आज उद्धव उद्धव साहेबांना कोणत्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री व्हावं लागलं हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की ती वेळ कोणती आली होती, पाच वर्ष बीजेपीने किती कोणत्या प्रकारे तास त्रास दिला होता उद्धव साहेबांना, हे सगळ्या गोष्टी सर्वांना माहिती आहे. आणि ज्या वेळेला महाविकास आघाडीची बैठक एकत्र बसली त्यावेळेला तो निर्णय घेतला गेला. आणि जर उद्धव साहेबांनी समर्थपणे सांभाळलं नसतं तर गोष्ट वेगळी आहे ना. उद्धव साहेबांनी तितक्या समर्थपणे सांभाळलं, दोन वर्ष तर कोविडमध्येच गेले.
पण बापलेक दोघेही सत्तेमध्ये गेल्यामुळे पक्षाची वाताहत झाली असं वाटत नाही?
पण ही गोष्ट तुम्ही पाहिली नाही की समजा साहेब सहा महिने आठ महिने घरामध्ये होते, त्यावेळेला मुलगा बाहेर होताच ना. आणि मुलाने ज्यावेळेस बापावर वेळ आली त्यावेळेस स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं ना का हा कोणत्या लज्जापेक्षा नाहीये. प्रति ज्या ज्या मतदारसंघातले आमदार त्यांना सोडून गेले होते त्या त्या मतदारसंघात ताकदीनं जाऊन शक्ती प्रदर्शन करून दाखवून दिलं की शिवसेना संपलेली नाही तर अधिक जोमाने आणि ताकदीनं उभी राहणारी संघटना आहे.
दोघेही सत्तेमध्ये गेल्यामुळे संघटना संघटना गोठली असं वाटत नाही?
संघटने दोघंही सत्तेमध्ये गेल्याचा फायदा कोणाला झालाय? जे आता बाजूला गेले त्यांनाच झालाय.
त्यांना सांभाळायला तुम्ही कमी पडले.
तुम्ही तुम्ही इथून पाठीमागचा इतिहास पहा, जो जो मुख्यमंत्री असायचा त्याच्याकडे ती खाती असायची महत्वाची, ती खाती एकनाथ शिंदेकडे दिली होती ना.
उद्धव साहेबांनी ती खाती त्यांच्याकडे दिली होती ना, त्यांना काय कमी केलं होतं?
आता आपण परत आता आपण परत तालुक्यामध्ये येऊ. तुम्ही म्हणाले महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी चालेल, पण प्रामुख्याने मशालीला पाहिजे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं पाच वर्षाचं काम कसं आहे?
अतुल बेनकेंना आम्ही पाच वर्षात आमच्याकडे पाहिलंच नाही कुठं. सगळ्यात महत्त्वाचं बनकर फाट्यावर नाही असं म्हणणार मी.
बनकर पाटील,
जे जे भाग पाहतो, जिथं जिथं आम्ही पाहतो, आज ठीक आहे, आज कामांचा नुसता महापूर आल्याचं दिसतोय, पण नुसती कामच दिसत आहेत पेपरवरती. इथं तीस लाख आले, तिथं चाळीस लाख आले, तिथं एक कोटी आले, तिथं चार कोटी आले.
कागदावर.
अजून प्रॉपर तर काही नाहीच आहे. कारण जर वेळेत इलेक्शन लागले असती तर आता कदाचित आचारसंहिता लागली असती. आता पेपरवरती दिसायला कामं तर काही कोणी दाखवणार आहे?
तुम्ही सुशिक्षित आहे, एखाद्या कामाला जेव्हा मंजुरी मिळते त्याची प्रक्रिया व्हायला थोडा वेळ लागतो.
साहेब, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिलेल्या आहेत. पाच बायपास आपले पूर्ण झाले, त्याच्यामध्ये शिवाजी दादा आणि कोल्हे साहेबांची भांडणं पाहिली. ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये यायचं, शेवटच्या अधिवेशनामध्ये ती कामं मंजूर करून घ्यायची, पुढच्या आमदारांनी पाच वर्ष त्याच्यासाठी भांडायचं आणि यांनी म्हणायचं मी काम केले आणि त्यांनी म्हणायचं मी काम केले. फंड त्यांनी टाकायचा, मंजुरी यांनी घ्यायची, दोघांनी भांडत बसायचं. जनता पाच वर्ष त्या कामापासून वंचित. बाकी काय याच्यापेक्षा वेगळं?
म्हणजे शरददादा आणि अतुल बेनके यांच्यावर नाराज?
त्यांच्यावर नाराजी असा विषय नाही, मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाहीच ना. मी सांगितलं तालुक्याला एका नव्या चेहऱ्याची गरज आहे.
आशाताई बुचके, आशाताई बुचके नवा चेहरा.
असूही शकतो, नसूही शकतो, आम्ही नाही सांगू शकत नाही. आम्हाला महाविकास आघाडीचा आमदार करायचा आणि तो होणारच आहे.
आता मध्यंतरी लेण्याद्रीला तुमच्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली, आता ओपनिंग झालं.
ओके
खासदार साहेब असं म्हणाले की जुन्नरचा विधानसभेचा उमेदवार शरद पवार, त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय घ्यायचा?
ओके. त्यांच्या बोलण्याचा अर्थ म्हणजे त्यांनी त्यांच्या पक्षाचं सांगितलं ना. ज्यावेळेस त्यांचे, मी पण होतो त्या कार्यक्रमाला, त्यांनी शिवस्वराज्य यात्रा ही महाविकास आघाडीची नाही काढलेली, ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाची काढलेली आहे.
तुमच्या पक्षाची पण लोक होती,
आणि ज्यावेळेस त्यांचे पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांना विचारतात त्यावेळेस त्यांना सांगणंच आहे ना. आज आम्ही पण म्हणणार, आज आमचा पक्ष को, आमचा उमेदवार कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे आम्हाला म्हणण्याचा अधिकार आहे ना.
ते असं म्हणू शकत होते की नाही की जुन्नरची उमेदवारी उमेदवार म्हणजे बाळासाहेब ठाकरे, सॉरी उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी असं पण म्हणू शकत होते.
साहेब, ही पण गोष्ट आहे, त्यांनी इथून पाठीमागं शिवसैनिकांना सांगितलेलं आहे. आणि आजही पण चर्चा उठता येते जुन्नरच्या याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जुन्नरची जागा ही मशालीला सुटू शकते आणि त्याच्यासाठी आपले आदरणीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आहेत पॉझिटिव्ह म्हणून.
ते असं पण म्हणाले होते शिवसैनिक लवकर पेटत नाही, पेटला तर विझत नाही. तो पेटलेला मंचरमध्ये पाहिला.
हो, मी तुम्हाला तेच सांगतोय ना, आजही पण अमोल कोल्हे साहेब ह्या जुन्नर तालुक्याला मशालीसाठी जागा सोडण्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. असं काही नाही का हे झालेलं नाही. त्यांनी त्यांच्या शिवस्वराज्य यात्रा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाची आहे, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगणं तो त्यांचा अधिकार आहे ना. हा, तुम्ही जे सांगितलं शिवसैनिक पेटला तर विजत नाही, जे याच्यामध्ये झालं कुठं मंचरमध्ये झालं, तर तो आभार मेळावा किंवा जो सत्कार समारंभ हा महाविकास आघाडीने ठेवलेला होता आणि तिथं असं एखादं वक्तव्य करणं त्यांच्यासाठी ते शिव शिवसैनिकाला ते खटकलं, पण त्यांच्या शिवस्वराज्य यात्रेचा प्रारंभ होत असताना त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व कार्यकर्ते असताना त्याच्यात बोलणं आम्हाला काही गैर वाटत नाही.
म्हणजे तुमच्या उपस्थितीमध्ये ते जे म्हणाले त्याचं तुम्हाला बिलकुल दुःख नाही,
नाही नाही, काही अजिबात दुःख नाही काही.
आनंद आहे.
हो, असण्याचं काही कारण नाही ना. मी ज्या सांगितलं, ज्यावेळेस आमचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा असेल त्यावेळेला ज्यावेळेस समजा आमचे संपर्क नेते आले किंवा संपर्क प्रमुख आले, जिल्हा प्रमुख आले, त्यांनी जर असं सांगितलं की आपल्या जुन्नरचे उमेदवार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून कामाला लागा. आताही पण ज्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली होती त्यावेळेस शिवसैनिकांना वरिष्ठांनी हेच वाक्य सांगितलं होतं की आपला पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आदेश आपल्यासाठी अंतिम आहे, आपल्यासाठी उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे नसून तो उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि त्या हिशोबाने आम्ही कामाला लागलो होतो.
शिवस्वराज्य यात्रा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, मग तुम्ही गंमत पाहायला गेले का कोल्हे साहेबांचं भाषण ऐकायला गेले होते
आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो.
त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमाला?
नाही, मग मुळात आमचा मित्र पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यांच्या कार्यक्रमाला जाणं गैर काय? त्या कार्यक्रमाला आमचे माजी आमदार पुणे जिल्ह्याचे सग समन्वयक आदरणीय बाळासाहेब दांगट पण आलेले होते. माऊली शेठ पण त्या कार्यक्रमाला आले होते, पण माऊली शेठ नारंग जुन्नरमध्ये आले, जुन्नरमधून याच्यापर्यंत लेण्याद्रीपर्यंत आले. काही का कामानिमित्त त्यांना बाहेर जावं लागलं नाही तर माऊली शेठही त्या कार्यक्रमाला होते की.
देवराम लांडे दोन दिवसापूर्वी शरद पवारांना भेटले आणि त्यांच्याकडनं विधानसभेची उमेदवारी मागतायत महाविकास आघाडीकडून. तुम्हाला देवराम लांडे पण चालेल?
नाही साहेब, देवराम लांडेंचा पक्ष कोणताही आम्हाला आजपर्यंत नाही समजलं, त्याच्यामुळे आम्ही नाही त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही. देवराम लांडेंचा पक्ष शेवटी ते ठरवणार आहेत, ते आदिवासी समाजाचे नेते आहेत, एक मोठे नेते आहेत.
पवार साहेबांकडे उमेदवारी मागतायत.
पवार साहेबांनी त्यांच्याबद्दल कोणतं वक्तव्य केलेलं आम्ही पाहिलं नाही, कारण कालच्याही कार्यक्रमामध्ये
पवार साहेबांना भेटून उमेदवारी मागतायत.
पवार साहेबांकडे तालुक्यातला प्रत्येक इच्छुक उमेदवार उमेदवारी मागतोय, जो जो आहे आता तो प्रत्येक जण मागतोय उमेदवारी. मग असं नाही की आता त्यांच्या प्रत्येकांबद्दल आम्ही बोलणं योग्य नाही ना, त्याच्यामुळं
देवराम लांडे दखलपात्र उमेदवार आहे.
का असू नये. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत आणि त्यांनी अनेक वेळा स्वतःला सिद्ध पण केलेलं आहे, का असू नये.
चेहरा नवा सत्यशील शेरकर हवा असं तुमच्या तोंडून ऐकलं बरं झालं, म्हणजे मला स्मरण होत नाही लवकर.
सत्यशील
मग शेरकरांना संधी मिळावी
मिळाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, जुन्नर तालुक्यामध्ये एक वेगळं व्हिजन आणलेलं शेरकर परिवार आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शनच्या वेळेला ज्यावेळेस आम्ही प्रचारासाठी फिरत होतो त्यावेळेला अशा अशी ठिकाणं आदिवासी भागामध्ये आम्ही गेलो का जिथं आजही मोटरसायकलने नव्हे तर पायी जाणं अवघड आहे, अशा ठिकाणचे सभासद विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये आहे. म्हणजे त्यावेळेला कारखान्याची सुरुवात झाली त्यावेळेला तिथं जाण्याची अवस्था कशी असेल. शेरकर परिवाराचं जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी भरीव योगदान आहे.
म्हणजे त्या गावापर्यंत पोहोचण्याचा रस्ता शेरकरांनी केला.
त्यावेळेला शेरकर बाबा तिथपर्यंत गेले, त्या लोकांपर्यंत पोहोचले, त्या लोकांना कारखान्याचं सभासद बनवलं, ते त्यांच्या पद्धतीने गेले.